नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक 30 डिसेंबर 2024 आणि आज दिवसभरात काही तालुक्यात जिल्ह्यांमधील कापसाचे बाजारभाव कसे राहिले, संपूर्ण कापूस बाजारभावाची अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, राज्यातील कापूस बाजारभाव बघता बऱ्याचशा बाजार समित्यांमधील कापसाचे बाजारभाव स्थिर, तर काही ठिकाणी कापूस बाजारभाव घसरल्याने शेतकऱ्यांपुढे मोठं आर्थिक संकट उभं राहिलेलं असताना आज कुठल्या बाजार समितीमध्ये कापसाचे काय बाजारभाव ते संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती घाटंजी, जिल्हा आहे यवतमाळ, कापूस आहे LRA मध्यम स्टेपल, 1600 क्विंटल आवक, कमीत कमी दर 6800 रुपये, जास्तीत जास्त दर या ठिकाणी 7000 रुपये आणि सर्वसाधारण दर 6900 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अमरावती, कमीत कमी दर 7125 रुपये, जास्तीत जास्त दर 7400 आणि सर्वसाधारण दर 7290 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे सावनेर, कमीत कमी दर आहे 7050 रुपये, जास्तीत जास्त दर 7100 आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी 7075 रुपये. त्यानंतर भद्रावती कापूस लोकल कमीत कमी दर होते 7172 रुपयापर्यंत, सर्वसाधारण दर 7300 आणि जास्तीत जास्त दर या ठिकाणी 7390 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे उमरेड, जिल्हा नागपूर, कापूस लोकल कमीत कमी दर 6950, जास्तीत जास्त दर होते 7100 रुपये आणि सर्वसाधारण कापसाला बाजारभाव 7050 रुपयांचा. त्यानंतर सिंधी सेलू कापूस आहे मध्यम स्टेपल सुपर क्वालिटी कापूस बाजारभाव सर्वाधिक होता 7400 रुपयांचा, कमीत कमी दर होते 7000 रुपये आणि सर्वसाधारण बाजारभाव 7200 रुपये. आवक होती 1400 क्विंटल. त्यानंतर बाजार समिती हिंगणघाट, जिल्हा आहे वर्धा, कमीत कमी दर 6900 रुपये, जास्तीत जास्त दर 7350 रुपये आणि सर्वसाधारण दर 7000 रुपये. त्यानंतर बार्शी टाकळी कापूस मध्यम स्टेपल आवक तब्बल 11,000 क्विंटलची, कमीत कमी दर या ठिकाणी 7200, सर्वसाधारण दर 7300 आणि जास्तीत जास्त दर 7409 रुपये. त्यानंतर पुलगाव, जिल्हा आहे वर्धा, कापूस मध्यम स्टेपल आवक 1130 क्विंटलची, जास्तीत जास्त कापसाचे बाजारभाव पुलगाव या ठिकाणी 7300 रुपये, कमीत कमी दर 6950 रुपये आणि सर्वसाधारण दर 7120 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. तर हे होते मित्रांनो आज दिवसभरात काही बाजार समित्यांमधील अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातले कापसाचे बाजारभाव. आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यातला कापूस बाजारभाव मित्रांनो कमेंटमध्ये जरूर कळवा. चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.